नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नवरात्र सुरू झाले आणि प्रत्येकाच्या घरी नैवेद्य बनवलं जातं. कोणाकडे पुरणपोळी वगैरे, पण आमच्याकडे ना मस्तपैकी कडाकणे बनवले जातात. कडाकणे कसे बनवतात? गुळाचा पाक करायचा, गरम करून घ्यायचा आहे गुळ पाण्यामध्ये आणि इथं तेल गरम करून मस्त मोहन करून घ्यायचं आहे. इथं बघा पाच प्रकारचे किंवा सात प्रकारचे पीठ घेतलेलं आहे. इथे मी गव्हाचं पीठ, बेसन पीठ, रवा, मैदा छानपैकी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये छान मोहन टाकून घेतले आहे तेलाचा, थोडीशी वेलची पूड टाकून घेतलेली आहे आणि मस्त गुळाच्या पाकामध्ये हा पाणी करून घेतलेला आणि त्याच्या छानपैकी असे लाटा लाटून घेतले आणि छानपैकी पुऱ्या केलेल्या आहेत. अशा ह्या पुऱ्या कडक होतात, म्हणजे ह्याला कडाकणी म्हणतात. आता ह्या तळून घ्यायच्या आहेत आणि हे कडाकणी करायच्या आहेत. अगदी नवव्या मालेला बनल्या तर मग नऊ नऊच्या माला बनवायच्या आणि नऊ माला बनवायच्या. तर आता आम्ही सातव्या मा मालेला बनले म्हणजे सात सातच्या माळा बनवू किंवा पाच पाचच्या माळा बनवायच्या असतात. आता इथं मी मस्त पाच पाचच्या माळा बनवून घेतलेल्या आहेत, म्हणजे सात माळा बनवून घेतल्या, सात दिवस झाले म्हणून. आता इथं कडाकणे तयार झाले आणि मस्त देवीचे दागिनेही बनवून घेतलेत. जेवढे दागिने बनवू तेवढे आपल्याला देवीची भरभराटी आशीर्वाद असतो. देवीला बघा मस्त वेणी बनवून घेतले, खणनारळ बनवून घेतलेले आहे, पानाचा विडा आहे, कडाकणे बांधून घेतले तसे धाग्यामध्ये, वेणी, पानाचा विडा, जेवढे दागिने छान छान पानाचे विडे, जोडवी, पंचपाळा बनवून घेतलेला आहे छानपैकी, गंठण हार, मस्त सुपारीचं पान आहे, साडी चोलीचं खण, जोडवी, बांगड्या, म नथ बनवून घेतलेली ते छानपैकी बिंदी बनवून घेतली, अशा प्रकारे बनवले कडक. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.